संभाजी ब्रिगेडच्या वतीने किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा 351 द्वितीय शिवराज्याभिषेक सोहळा साजरा. छत्रपती शिवाजी महाराजांचा 351वा द्वितीय शिवराज्याभिषेक सोहळा 24 सप्टेंबर रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रथम शिवराज्याभिषेक 6 जून 1674ला, तर अवघ्या काही महिन्यातच म्हणजे 24 सप्टेंबर 1674 द्वितीय शिवराज्याभिषेक साजरा झाला. इतिहासात या दोन्ही तारखांना विशेष महत्त्व आहे. त्या अनुषंगाने या दिन विशेषाचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखालील संभाजी ब्रिगेड दरवर्षी किल्ले रायगडावर ऐतिहासिक तसेच अत्यंत शिस्तप्रिय पद्धतीने हा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करत असते. संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या माध्यमातून हा द्वितीय राज्याभिषेक साजरा करण्याचे हे 9वे वर्ष आहे. दरवर्षी साजरा होणाऱ्या या सोहळ्याला शिवप्रेमींनी प्रचंड मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळताना दिसतो. या दरम्यान सबंध रायगड परिसर छत्रपतींच्या जयघोषाने दुमदुमून गेला. महाराष्ट्राच्या विविध विभागातून आलेले संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी आणि शिवप्रेमींनी हा शिवराज्याभिषेक सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली. यावेळी सचिन अटक आणि कंपनीचे जगदम संबळ ग्रुप उर्फ नांदल कराड हे विशेष आकर्षणाचे केंद्र होते.